Hello everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. तर मी आलेली आहे पुण्याला. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल माझी पॅकिंग वगैरे. त्यानंतर मी बाकीचं काही शूट वगैरे केलं नाही. डायरेक्टली जेव्हा पुण्यात पोहोचले तेव्हा माझा हा व्हिडिओ मी स्टार्ट केलेला आहे. आणि मॉर्निंगचे वाजले होते साडेपाच. त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो. मी आलेली आहे माझ्या बहिणीकडे. त्यानंतर सो तुम्ही बघू शकता एवढ्या साऱ्या बॅग मात्र आमच्यासोबत होत्या. त्यानंतर मग जिजू आले आम्हाला घ्यायला, तर आम्ही लगेच निघालो. इथून चापेकर चौकमधून आमचं जे रूम होतं म्हणजे ब म्हणजे माझ्या बहिणीने त्यांचं जे रूम होतं ते पाच दहा मिनटाच्या अंतरावर होतं. त्यानंतर मग इकडे एवढ्या साऱ्या सिड्या मात्र चढ चढायच्या होत्या, कारण असेच पाच सहा जिने तिच्या अपार्टमेंटला आहेत आणि तिथं मात्र लिफ्टची काही व्यवस्था नाही. सो अशा प्रकारे आम्ही एवढ्या बॅग घेऊन वर चढलो. त्यानंतर मग स मस्त मॉर्निंग वगैरे झाली, असा व्ह्यू झालेला होता. सगळीकडे धुकं धुकं झालेलं होतं. त्यानंतर मस्त इकडे सनसेटसारखं दिसत होतं, तुम्ही बघू शकतात. आणि सगळीकडे जी आहे ती ग्रीनरी होती, कारण तिच्या घराच्या मागे एवढे भरपूर सारे झाडं आहेत, त्यामुळे इतकी थंडी पण वाजत होती विचारू नका. त्यानंतर मग थोडा वेळ रेस्ट केला, लगेच उठले आणि मग लगेच ब्रश वगैरे केला आणि काही घरून सामान आणलेला होता तो मात्र काढायचा घेतला. आमच्या घरा आमचं घरचं कलाकंद मात्र पुण्याला मागवलेलं होतं. म्हणजे माझ्या बहिणीच्या खालचे जे असतात त्यांनी सांगितले होते की आमच्यासाठी कलाकंद आणा, तर सो मी त्यांच्यासाठी कलाकंद आणली होती, शेव आणली होती. अशा प्रकारे सगळा वानोळा जो आहे तो मी काढत होती. सोबतच वेफर्स पण आणलेले होते आमच्या खानदेशचे. त्यानंतर मी रेडी वगैरे झाले आणि मग लगेच मी चहा वगैरे घेतली. इकडे इतकी भरपूर थंडी, त्यामुळे चहा प्यावीशी वाटली आणि मग लगेच थोडं उन्हात गेली, कारण घरात खूप जास्त थंडी पण वाजत होती. आणि मी मस्त उन्हात बसली तोपर्यंत मस्त जेवण वगैरे पण रेडी झालेलं होतं. इकडे मी जेवण वगैरे केलं. अशा प्रकारे इकडे आमचं जेवण वगैरे झालेलं होतं. त्यानंतर मग संध्याकाळ झालेली होती. मी डायरेक्टली डायरेक्ट संध्याकाळी शूट केलेलं होतं, कारण मला इथं काहीच समजत नाही काही शूट करू. त्यानंतर मग भरीत करायचं होतं, खानदेश खानदेश पद्धतीचं भरीत करायचं होतं. आणि म्हणजे गावाकडूनच भरीतचे वांगे वगैरे आणलेले होते, कारण तिच्या सासरकडून तिने एवढा मोठा भाजीपाला मात्र आणलेला होता. त्यानंतर मग इकडे आम्ही भरीत वगैरे करायला घेतलेलं होतं. त्यासाठी अगोदर जे आपले भरीतचे वांगे असतात ते घेतले, त्यांना तेल वगैरे लावलं आणि असे एका चाळणीवर ठेवूनच त्याला भाजायचे होते. सो तुम्ही तव्यावर पण भाजून घेऊ शकता, तसे पण छान भाजता येतात. त्यानंतर मग इकडे काही सारी तयारी माझी झालेली होती. इकडे मी घेतलेली होती लसूण, मला काहीच सुचत नव्हतं, त्यासाठी मी भरीतची रेसिपी करायला घेतली आणि सर्वांना माझं हातचं भरीत मात्र खायचं होतं. तुम्ही बघू शकता इकडे माझी सारी तयारी झालेली होती. एकीकडे मिरच्या ज्या त्या भाजून घेतलेल्या होत्या, त्यानंतर कोथिंबीर घेतली, जी आपली कांद्याची पात असते ती घेतली, लसूण घेतलं आणि मीठ घेतलं. त्यासोबतच इकडे माझं इकडे वाटण करायचं काम चालू होतं. त्यासाठीच मी आठ दहा अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्यांना जे आपला खलबत्ता असतो त्यात मी व्यवस्थित असा आबडधोबड ठेचून घेणार होती. सो इकडे माझं लसूण कुटायचंच काम चालू होतं. सोबतच मी त्यामध्ये जे आपण मिरच्या भाजलेल्या होत्या त्या मात्र मी त्यात ॲड एक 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 करून ॲड करणार होती आणि ते पण व्यवस्थित असं ठेचून घ्यायचं होतं. आपण ज्या काही मिरच्या घेतलेल्या आहेत त्या म्हणजे असे एक अख्खे न टाकता आपण त्याचे जे स्लाईड जे आहेत ते कट करून घेऊ शकतो छोटे छोटे आणि अशा प्रकारे आपण खलबत्त्यात जे आहे ते टाकून घेऊ शकतो. मी सर्व ज्या मिरच्या होत्या त्यात ॲड करून घेतलेल्या होत्या आणि सोबतच जे आहे ते थोडं मीठ पण ॲड करणार होती, कारण जेव्हा आपण ठेचा करतो त्यात थोडंसं असं मीठ टाकायचं जेणेकरून व्यवस्थित ठेचता येईल. आणि अशा प्रकारे इकडे माझं काम मात्र चालू होतं. तुमच्याकडे अशा पद्धतीचं भरीत केलं जातं, तुमच्याकडे कोणती पद्धत आहे ती पण मला नक्कीच कमेंट करून सांगा. सो तुम्ही बघू शकता आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला फुल रेसिपी मी तुमच्यासोबत मात्र शेअर करणार आहे. आणि लगेच मी त्यात लसूणच्या पाकळ्या टाकल्या, मिरच्या टाकल्या आणि जे काही थोडंसं मीठ टाकलं होतं ते टाकलं आणि मग लगेच मी इकडे ठेचायचं माझं इकडे काम चालू होतं. जसं आपण ठेचा करतो सेम तसंच आबडधोबड आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. सो इकडे माझं ठेचून वगैरे झालेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही पण ठेचून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यात ॲड करायची जी आपण बारीक चिरलेली कांद्याची पात घेतलेली होती ती पण टाकायची, जेणेकरून त्याची पण चव खूप छान लागते. ही पद्धत माझ्या बहिणीने मला सांगितली, त्यासाठी मी इकडे टाकते आहे. आणि ते पण जे आपण कांद्याची पात घेतलेली आहे ती पण अशी आबडधोबड ठेचून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ते सगळं जे आहे ते मिक्स होईल. आणि अशा प्रकारे त्याची पण बारीक अशी आपण त्यात टाकून घेऊ शकतो, कारण आपल्याला त्यात ॲडिशनल म्हणजे लाल तिखट टाकायची गरज पडणार नाही, कारण आपण हव्या तेवढ्या आपण हे घेतलेलं आहे मिरच्या. सो जर तुम्हाला कच्चं भरीत जरी करायचं असेल तर तरी तुम्ही अशा प्रकारे करून घेऊ शकता. कच्चे भरीतची रेसिपी म्हणजे वेगळी असते. जे काही आपले वांगे असतात त्याचे जे आपण गर केलेला असतो म्हणजे काढलेला असेल त्यावरचे पापुद्रे वगैरे त्याच्यामध्ये कांदा आणि तेव्हा आपण लाल तिखट वगैरे वापरून घेऊ शकतो. म्हणजे कच्चं भरीत त्याला म्हणतात, म्हणजे त्याला न शकता ते आपण कच्चं भरीत मात्र म्हणून घेऊ शकतो आणि आपण खाऊ शकतो. अशा प्रकारे ते पण खूप जास्त टेस्टी लागतं. ते तरी मी आता तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेल. हिवाळा म्हटलं की भरताचे वांगे आलेच आणि ते आपण करतोच. मोस्ट म्हणजे आमच्या खानदेशात तरी हे केलंच जातं. त्यानंतर तुम्ही बघू शकतात इकडे मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि ती पण मात्र आपल्याला ठेचून घ्यायची आहे. जर तुम्हाला याच्यात टाकायची नसेल तर जेव्हा आपण भरीत करतो तेव्हा पण तुम्ही टाकून घेऊ शकता. सो मी अशा प्रकारे यातच मी ॲडिशनल म्हणून कोथिंबीर मात्र यात ॲड केलेली आहे. मी इथं तीन वांग्यांचं भरीत करायला घेतलेलं होतं. तुम्हाला जेवढं वाटेल तुम्ही घेऊ शकता. जर तुमची फॅमिली मोठी असेल, आता इथं आम्ही पाच सहा जण आहेत त्यामुळे आमचं एवढ्यासाठी पुरं होतं, त्यासाठी म्हणजे आम्ही तेवढंच घेतलेलं होतं. सो तुम्ही वाढवून घेऊ शकतात. तर इकडे हलक्या हाताने जे आपले वांगे असतात त्याचे पापुद्रे व्यवस्थित काढून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे त्याला ठेचून घ्याय घ्यायचं आहे, जेणेकरून आणि व्यवस्थित बघायचं, अडी नको निघायला, कारण भरताचे वांगे म्हटलं त्यात थोडंफार म्हणजे व्यवस्थित चेक करूनच घ्यावं लागतं. आणि जे काही त्यातले बिया वगैरे असतात त्या पण व्यवस्थित काढून घ्यायच्या, म्हणजे जास्तही नको, थोडंफार राहतच. त्यानंतर जे आपण वाटण केलेलं होतं ते वाटण मी यात टाकते, तुम्ही बघू शकतात. अशा प्रकारे आपल्याला सर्व जे वाटण आहे ते व्यवस्थित त्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि म्हणजे एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा त्याला परतू तेव्हा पण ते व्यवस्थित होईल. तर अशा प्रकारे मी माझं काम मात्र इकडे चालू होतं. अशा प्रकारे आपलं जे भरीत आहे ते मात्र संपूर्ण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जे काही आपली पेस्ट केलेली होती, ठेचा केलेला होता तो मात्र सर्वकडे जे आपलं भरीतचं आपण ते काढून गर काढलेला होता तो व्यवस्थित मात्र तिथं एकजीव होणार आहे. आणि अशा प्रकारे आता आपल्याला पुढे फोडणीची पण तयारी करायची आहे. त्यासाठीच मी इकडे तेल वगैरे तापवायला ठेवलेलं होतं. तोपर्यंत जेवढं मला मिक्स करता येईल तेवढं मात्र मी मिक्स करत होती, कारण जे आपले वाटण केलेलं आहे ते मात्र एका ठिकाणी नको राहायला, त्यासाठी एवढं सारं माझं मिक्स करायचं काम मात्र चालू होतं. सो तुम्ही असंच करा, जेणेकरून आपल्या खाताना पण जास्त तिखटपणा नाही लागणार. आता मी तर कढईमध्ये तेल वगैरे तापवायला ठेवलेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला वाटेल तेवढं तुम्ही तेल टाकून घेऊ शकतात, कारण भरीतमध्ये जेवढं जास्त तेल टाकाल तेवढं छान अजून टेस्ट वगैरे लागते. तर मी इकडे गॅस वगैरे लावलेला आहे. सोबतच माझं इकडे तेल वगैरे तापून झालेलं आहे. त्यात मी थोडे खोबरं टाकलेलं होतं, तुम्ही जास्तही टाकू शकतात. आमच्या इकडे कोणी जास्त खात नाही घरात, म्हणून मी थोडं कमीच टाकलं. सो त्यानंतर शेंगदाणे जे आहेत ते पण आपल्याला इकडे व्यवस्थित असे तडतडू द्यायचे आहेत, जेणेकरून असं पटकन जास्त तेल तापलेलं होतं म्हणून मी ते बंद केलं आणि परत गॅस लावला. कढई एकदम म्हणजे अशी पतली असल्यामुळे पटकन असं तेल मात्र ताप तापवत होतं, त्यासाठीच मी बारीक करून बारीक करून लगेच बंद केला आणि लगेच गॅस गॅस चालू केला. सो अशा प्रकारे आपले जे शेंगदाणे आहेत ते पण व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि ते पण आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण भरीत करू तेव्हा त्यात टाकायचे, कारण जेव्हा आपण भरीत करतो ना तेव्हा म्हणजे ते व्यवस्थित होत नाही, त्यासाठी अगोदरच असे तळून घ्यायचे आणि एका वाटीत मात्र काढून घ्यायचे. शेंगदाणे मात्र कच्चे नको राहायला, त्यासाठीच माझं इकडं काम मात्र चालू होतं. आणि एक एक करून जे सर्व शेंगदाणे होते ते मी काढून घेतले आणि लगेच कढई तापलेली होती. चला म्हटलं लगेच त्यात जिरं, इकडे मी फोडणीची तयारी केली, लगेच जिरं टाकलं आणि थोड्या चार पाच मिरच्या ज्या होत्या त्या अशा बारीक कट केलेल्या नव्हत्या, म्हणजे आड्या उभ्याच कट केलेले होते, त्यात टाकलं. सो तुम्ही अख्खी पण टाकून घेऊ शकतात, असं पण करतात. त्यानंतर मग तुम्ही बघू शकतात इकडे एक मध्यम आकाराचा मी कांदा कापलेला होता, कांद्याची पात कापलेली होती. तुम्ही मेथी पण टाकून घेऊ शकतात, पण माझ्याकडे जे होतं तेच मी ॲडिशनल म्हणून ॲड केला. आणि म्हणजे कांद्याची पात टाकली तर खूप छान लागतं आणि भरीत करतो तेव्हा कांद्याची पात ही आईची मस्ट असतेच आणि ती टाकावीच लागते. सो अशा प्रकारे माझं इकडे परतवायचं काम मात्र चालू होतं. भरीत म्हटलं की फक्त एवढं काम जास्त वाढतं, जे आपले वांगे असतात त्यांना व्यवस्थित भाजणं, व्यवस्थित त्यांना चेक करणं, अशा प्रकारे त्याच्यातच जास्त वेळ जातो. आणि मग एकदा की ते काम झालं की एकदम सोपं असतं.
त्यात मी थोडंसं मीठ पण ॲड केलेलं आहे, जेणेकरून जे आपण पत कांद्याची पात टाकलेली आहे ती मात्र पटकन होईल. त्यासाठीच पाच सहा मिनटं तसंच होऊ द्यायचं. जी आपली कांद्याची पात टाकली ती थोडी आकसेल, अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. सो अशा प्रकारे माझं इकडे हे काम त्याचं त्याचं काम चालू होतं. थोडा गॅस जो आहे तो लो फ्लेमवर ठेवायचा आणि होऊ द्यायचा. तुम्ही बघू शकता इकडे आपली कांद्याची पात जी आहे ती व्यवस्थित झालेली आहे आणि मी त्यात ॲडिशनल आपण जे सगळे वाटण वगैरे टाकलेलं होतं त्यातच आपले शेंगदाणे वगैरे टाकून द्यायचे. जे आपण खोबरं टाकलं आहे ते पण टाकून द्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन आपल्याला ते आता हे करायचं. जेवढं आपण तेल टाकाल ना तेवढं भरीतला जास्त तेल सुटतं. आणि ऑलरेडी जेव्हा आपण भरीतचे वांगे भाजतो त्यानंतर त्याला पाच दहा मिनटं तसंच झाकून ठेवायचं, म्हणजे आपोआप त्याला तेल जे आहे ते सुटत असतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला अनुभव येईलच. सो अशा प्रकारे आता आपलं इकडे भरीत मात्र रेडी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर इकडे मी चवीनुसार अजून थोडं मीठ टाकणार होते, कारण ऑलरेडी आपण वाटणमध्ये पण मीठ टाकलेलं आहे. जेव्हा आपण पत्ताकोबी करायला घेतली तेव्हा आपण थोडं मीठ टाकलेलं आहे आणि आता पण मी थोडं मीठ टाकलं, म्हणजे असं थोडं थोडं करून आपल्याला जे आहे ते मीठ मात्र ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे व्यवस्थित परतून घ्यायचे, व्यवस्थित असं चटका बसायला पाहिजे, जेणेकरून भरीत जे आहे जास्त कच्चं नको लागायला. सो नाहीतर मग असं होतं की भरीत मात्र कच्चं लागायला लागतं, चवीला पण एवढं खास लागत नाही. सो अशा प्रकारे आपलं जे आहे ते भरीत मात्र इथे रेडी हो रेडी होण्यास तयार आहे. पाच दहा मिनटं आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे. माझं भरीत वगैरे रेडी झालेलं होतं आणि मी लगेच जेवण करायला घेतलं. तर एवढं टेस्टी झालं होतं ना भरीत, काय सांगू, मला पण एवढं आवडलं. मी फर्स्ट टाईम माझ्या हाताने भरीत मात्र करणार होते. जेव्हा आमच्या घरी असतात तेव्हा आमच्या आई करत असतात भरीत. इथं मात्र मी ट्राय केलं तर एवढं भारी लागत होतं ना, विचारू नका. मग आता जेवण वगैरे झालेलं होतं, आम्हाला जायचं होतं बाहेर. तर आम्ही बाहेर कुठं जाणार होतो हे मात्र तुम्हाला माझ्या लाँग व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मी अजून दुसरा व्हिडिओ टाकणार आहे, तर आम्ही कुठे गेलेलो होतो. सोबतच मी हा ड्रेस वेअर केलेला होता आणि ही माझी लहान बहीण आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्यानंतर जी मागची आहे ती पूनम आहे, माझी फ्रेंड आहे, ती पण म्हणजे माझ्या बहिणीच्या घराखालीच राहते. तर आमची खूप छान अशी बॉन्डिंग झालेली आहे. सो आम्ही कोणत्या मंदिरात जातो हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. ॲक्च्युली मला दोन मंदिरात जायचं होतं, त्यासाठी व्हिडिओ भरपूर मोठा होत होता. या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच दाखवते, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. चला बाय, टेक केअर.